विष्णुपद दर्शनाला जाण्याऐवजी शाळेतील मुलांना दिले वनभोजन. मार्गशीर्ष महिन्यात पंढरपूर येथील विष्णुपद दर्शनाला जाण्याऐवजी जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना आपल्या शेतात बोलावून वनभोजन दिल्याने मुलांच्या चेहऱ्यावर हसू उमटले आहे. माढा तालुक्यातील शिराळटेच्या जिल्हा परिषद शाळेतील मुलांना पालक अभिमान जगताप यांनी वनभोजन करण्यासाठी आमंत्रित केले होते. आमंत्रण आल्यानंतर मुले आणि शिक्षक रमतगमत अभिमान जगताप यांच्या शेतातील घरी पोहोचली. दारात काढलेल्या सुंदर रांगोळीने व कुटुंबियांनी मुलामुलींचे स्वागत उसाचा रस देऊन केले. त्यानंतर भजनाच्या तालावर मुले ही सहभागी झाली आणि ठेका धरला. नंतर मुलांना दही धपाट्याचं रुचकर असं जेवण दिलं. मराठी शाळेप्रती जगताप कुटुंबीयांनी फक्त स्नेहच जपला नाही तर पंढरपूरच्या विष्णुपदाचे दर्शन घेण्याऐवजी मुलांना आनंद मिळेल असे भोजनही दिल्याने विद्यार्थ्यांमध्ये देव पाहिला आहे. यामुळे अभिमान जगताप आणि कुटुंबियांचे विद्यार्थ्यांनी आभार मानले. यावेळी मुख्याध्यापिका छाया नलवडे, शिवदास कुबेर, अनिल क्षीरसागर, दीपक जाधवसह शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.